पत्रकार मित्रांनो, आजची ही पत्रकार परिषद जी आहे ही देशभरात उद्या 9 तारखेला एक मोठं आंदोलन जे आहे, जेलभरो आंदोलन, ते होणार आहे. त्याची पनवेलच्या, खास करून उत्तर रायगडच्या पत्रकारांना आणि उत्तर रायगडच्या जनतेला माहिती व्हावी यासाठी ही पत्रकार परिषद आहे. उद्या भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा या सर्व संघटना आणि याच्या समविचारी ज्या काही संघटना आहेत, या संघटनांच्या माध्यमातून देशभरात उद्या 9 एप्रिलला राष्ट्रव्यापी जेलभरो आंदोलन खालील मुद्द्यांच्या आधारावर आम्ही घेतो आहे. ते मुद्दे जे आहेत जेलभरोचे, ते मुद्दे सर्वप्रथम मी आपल्याला वाचून दाखवतो. याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा जो आज तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाचा आहे, तो मुद्दा म्हणजे EVMचा मुद्दा. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमातून भारतातली लोकशाही जी आहे ती संपुष्टात आणण्याचं षडयंत्र आपण सर्वजण हयात असताना आपल्या डोळ्यादेखत घडत आहे. तर त्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला बॅन करावं आणि येणाऱ्या काळातले जे काही इलेक्शन्स असतील ते बॅलेट पेपरवरती व्हावेत, अशा प्रकारची मागणी या जेलभरोच्या मागं आहे. त्यानंतरचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, या देशातला निम्म्याहून अधिक वर्ग जो आहे OBC, त्याची लोकसंख्या या देशाच्या लोकसंख्येच्या निम्म्यापेक्षा अधिक आहे. त्या OBCची जातीनिहाय जनगणना जी आहे ती होत नाही आहे आणि जातीनिहाय जनगणना न झाल्यामुळे OBC त्याच्या मूलभूत घटनेनं दिले जे काय अधिकार आहेत त्याचे, त्या अधिकारापासून आजपर्यंत वंचित आहे. घटना लागू होऊन, संविधान लागू होऊन 70 वर्ष झाले तरी OBCची जनगणना व्हावी, हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा या जेलभरो आंदोलनात आहे. त्यानंतर तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा जो अलीकडच्या काळामध्ये आपण सर्वांना ज्ञात असेल की अगदी अमित शहापासून तर महाराष्ट्रातल्या कोरटकरपासून सोलापूरकरपर्यंत, संभाजी भिडे किंवा मनोहर भिडे जे यांच्यापर्यंत या सर्व लोकांनी वेळोवेळी छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या सर्व महामानवांची वेळोवेळी बदनामी जी चालवलेली आहे त्या बदनामीच्या विरोधात उद्याचं जेलभरो आहे. या व्यतिरिक्त अजून महत्त्वाचे मुद्दे जे आहेत त्यात खास करून आपल्या पनवेल रायगड परिसरातल्या सिडको आणि नैनाच्या माध्यमातून ज्या जमिनीचे मुद्दे, शेतकऱ्यांच्या प्रकल्पग्रस्तांचे जे काही मुद्दे आहेत ते मुद्दे देखील आपण या जेलभरोमध्ये समाविष्ट केलेले आहेत. आणि या सर्व मुद्द्यांना घेऊन हे जेलभरो आंदोलन जे आहे उद्या 9 एप्रिलला आपल्या पनवेलमध्ये उत्तर रायगड जिल्ह्याचं हे 632 जिल्ह्यात होणार आहे. उद्याच्या उद्या, उद्या एकाच दिवसात 632 जिल्ह्यामध्ये देशाच्या हे जेलभरो आंदोलन होत आहे. त्याच्याच कडीतला एक भाग म्हणून उत्तर रायगड जिल्ह्याचं जेलभरो जे आहे ते पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात उद्या 4 वाजता होणार आहे. आणि पनवेलमध्ये पनवेलचे कार्यकर्ते भारत मुक्ती मोर्चाचे असतील, सहयोगी संघटनांचे असतील आणि आपल्या समर्थनात असलेल्या ज्या काही इतर संघटना आहेत त्या सर्व संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या जेलभरोमध्ये समाविष्ट होणार आहेत. आणि हे जेलभरो जे आहे हे राष्ट्रव्यापी जनआंदोलनाचा एक भाग आहे आणि त्याची माहिती आपण सर्वांना व्हावी म्हणून आजची पत्रकार परिषद. हे मुद्दे आहेत. या मुद्द्यांना आधारून आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतो.
सर, ये जेल भरो आंदोलन ही क्यों? इसके अलावा।